नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती आता जवळ आले. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती ऋषीपंचमी आणि या दिवशी खास ऋषींची भाजी केली जाते. ऋषींची भाजी म्हणजे काय, तर सर्व प्रकारच्या मिक्स भाज्यांची जी भाजी असते त्याला म्हणतात ऋषींची भाजी. या दिवशी बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या जातात. त्यामध्ये लाल भोपळा असतो, भेंडी असते, अळू असतं, लाल माठ असतो. या बऱ्याच भाज्यांचं खूप महत्त्व आहे आणि ह्या भाज्या शक्यतो ह्या भाजींमध्ये वापरल्या जातात. ह्या भाजीला अजिबात कुठलेही मसाले वापरत नाहीत. तर ह्याच भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. एवढ्या भाज्या बघितल्यावर नक्कीच प्रश्न पडला असेल की नक्की काय रेसिपी आहे. तर आज आपण बघणार आहोत ऋषीपंचमी विशेष ऋषींची भाजी. तर गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. तर याच भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी असं म्हटलं जातं. या दिवशी सप्तऋषींची पूजा करून त्यांना वंदन केलं जातं. तर या ऋषीपंचमीला खास अशी एक प्रकारची भाजी केली जाते, त्यालाच म्हणतात ऋषींची भाजी. तर ह्या भाजीचं काय महत्त्व आहे हे मी अगदी थोडक्यात सांगते. तर ग्रामीण भागामध्ये शेताची नांगरणी करताना बैलाचे पाय ज्या धान्याला लागतात आणि नांगराचा वापर केलेले जे अन्नपदार्थ असतात ते ऋषीपंचमीच्या दिवशी फार खाल्ले जात नाहीत अशी प्रथा आहे. म्हणून या दिवशी शेताच्या बांधावर उगवलेल्या रानभाज्या, भाज्या आणि कंदमुळं अशी खाल्ली जातात. आता सर्व भाज्या या शहरामध्ये सहज उपलब्ध होतात, त्यामुळे आपल्या इथे सुद्धा या भाज्या मिळतात. तर ह्या ऋषीपंचमीच्या दिवशी काही ठराविक भाज्या या खाल्ल्या जातात आणि याच भाज्यांचा वापर करून खास ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते. त्यामध्ये भेंडी असते, भोपळा असतो, दोडकं असतं, अळू असतो, लाल माठ असतो, लाल माठाचे दांडेसुद्धा असतात, अळूचे सुद्धा देठी असतात. यासाठी भाजीचा अळू खास वापरलं जातं. रताळी असतात, कच्ची केळी असतात, सुरण असतं, शिराळी असतात, असे बरेच प्रकारच्या या भाज्या असतात. हे जे ऋषीपंचमीचं जे व्रत आहे हे शुद्ध पंचमीला स्त्रियांनी करायचं व्रत आहे. या दिवशी स्त्रिया ऋषींची मनोभावे आणि षोडोपचारे पूजा करतात, म्हणून या दिवसाला ऋषीपंचमी हे नाव दिलेलं आहे. तर थोडक्यात काय, तर सर्व प्रकारच्या या भाज्या मिक्स करून ही एक भाजी बनवली जाते आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले वापरले जात नाहीत. ही नुसतीच शिजवून खायची असते, पण ते तरीसुद्धा या भाजीला खूप अप्रतिम चव लागते. खरंच ही भाजी खूप सुंदर लागते. तर आज आपण हीच भाजी बघणार आहोत. तर यासाठी आपण ज्या काही भाज्या ज्या लागणाऱ्या भाज्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी म्हणजेच एक कप ही नवदारी भेंडी घेतलेली आहे.
एक कप शिराळं हे चिरून घेतलेलं आहे, एक कप कच्चं केळं हे चिरून घेतले आहे, एक कप चिरून घेतलेला लाल भोपळा, एक कप चिरून घेतलेलं रताळं, एक कप चिरून घेतलेलं पडवळ, एक कप लाल माठ हा बारीक चिरून घेतलेला आणि शिवाय त्याच्यासोबत या लाल माठाच्या देठ्यासुद्धा घेतलेल्या आहेत, म्हणजेच दांडेसुद्धा घेतलेले आहेत. एक कप बारीक चिरलेलं भाजीचं अळू, इथे बा-, अळूबरोबर त्याच्या देठ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. एक कप चिरून घेतलेलं सुरण आणि एक मक्याचं कणीस. इथे याचे तुकडे करून मी बाहेरच वाफवून घेतलेले आहेत. भाजीबरोबर पण हे मक्याचे कणीस शिजतं, पण कधी कधी कच्चट राहू शकतं, म्हणून मी इथे एका मक्याच्या कणसाचे तुकडे करून ते बाहेरच वाफवून घेतलेले आहेत. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला कुठलेही मसाले लागणार नाहीयेत. तर आता आपण या भाजीला सुरुवात करूया. तर आता पॅन आपला इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चार टेबलस्पून साजूक तूप. तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून जिरं आणि जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये घालायचं आहे तीन मिरच्यांचे तुकडे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपली मिरचीसुद्धा छान अशी परतली गेले. यामध्ये आपल्याला कुठलीही हळद, तिखट किंवा मसाले काहीच घालायचं नाहीये. आता आपण डायरेक्ट या चिरलेल्या भाज्या घालायला सुरुवात करूया. भेंडी घालणार आहोत, शिराळं, कच्चं केळं, लाल भोपळा, रताळ्याचे तुकडे. इथे मी रताळं हे पाण्यात घालून ठेवलं होतं, म्हणजे हे काळं पडत नाही. पडवळ, लाल माठ, बारीक चिरलेला अळू आणि अळूच्या देठीसुद्धा आणि चिरून घेतलेलं सुरण. शिवाय हे जे आपण कणीस आहे याचे तुकडे करून असे वाफवून घेतले ते सुद्धा आपण इथे घालणार आहोत. आता आपल्याला ही सर्व भाजी ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप ओलं खरवडलेलं खोबरं, दोन टेबलस्पून चिंचेचा रस. चिंचेचा रस यासाठी घालायचा असतो कारण आपण इथे अळू वापरलाय, शिवाय सुरण वापरलंय. हे कधी कधी खाजरं असू शकतं, याने कदाचित घशाला खाज येऊ शकते, म्हणून आपण इथे चिंच वापरले. इथे चिंचेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी केलं तरी चालेल. चवीनुसार मीठ.
आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एवढेच फक्त मसाले घालायचे आहेत, बाकी काहीही घालायचं नाही आहे. ही भाजी खरंच मस्त लागते, एकदम चविष्ट लागते. विदाऊट मसालासुद्धा ही भाजी खरंच खूप छान लागते. पूर्वी काय असायचं, ह्या भाज्या अशा नुसत्याच उकडवून खाल्ल्या जायच्या. आता आपण जरा चव हवी म्हणून ह्याच्यासाठी तूप जिरं घालतो, नाहीतर या नुसत्या अशा वाफवूनच खाल्ल्या जायच्या. आता आपल्याला हे सर्व वाफेवर शिजवायचं आहे. आपण याच्यात थोडंसंच पाणी घालणार आहोत. तर इथे मी फक्त एकच कप हे पाणी घेतलंय. इथे मी कणसं ज्यामध्ये वाफवली होती ते पाणी घेतलंय, म्हणजे त्याची सुद्धा छान चव याच्यामध्ये लागेल. बाकी आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाहीये. बाकी सर्व भाजी ही आपल्याला वाफेवरच शिजवायची. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरती चांगली पंधरा वीस मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये जरा एकदा असं ढवळून बघायचं आहे, नाहीतर चुकून कदाचित लागू शकते. तर आता आपण एक पंधरा वीस मिनिटं ही भाजी छान शिजवून घेऊया. ही भाजी वाफेवरती शिजवली जाते, त्यामुळे ह्याची चव खूपच छान येते. तर आता आपण एक पंधरा वीस मिनिटांनंतर बघूया. तर आता आपली पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपल्या भाजीचा रंगसुद्धा आता बदलला आहे. जवळपास भाजी शिजलेली आहे. आपण एकदा चेक करूया शिजलंय का. हे बघा, शिजलेलं आहे. भोपळासुद्धा शिजलाय, सुरण शिजलंय. हे बघा, रताळंसुद्धा शिजलंय. पडवळ बघूया शिजलंय का. हे बघा, हे पण शिजलेलं आहे. तर आता आपली भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. मला या भाजीला जास्त रस नकोय, तर आपल्या भाजीत आता थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. तर इथे मी आता साधारणतः अर्धा कपच पाणी घालते फक्त. आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे जास्त पाणी हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आपण इथे वाफेवरच शिजवले पा भाजी, त्यामुळे आपण इथे जास्त काही पाणी घातलेलं नाहीये. अगदी सुरुवातीला थोडंसं घातलं होतं तेवढंच, आणि आत्ता जरासं घातलंय. तर आता आपण एक वाफ काढूया, म्हणजे साधारणतः एक पाच मिनिटं आपण एकदा भाजी पुन्हा शिजवून घेऊया. तर आता आपण एक झाकण ठेवूया आणि एक पाचच मिनिटं एक वाफ काढून घेऊया, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित पूर्ण शिजली जाईल. तर आता आपली पाच मिनिटं झालीत, आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपली भाजी मस्त झालेली आहे. मला साधारणतः एवढीच पातळ हवी आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते. आपली इथे ऋषिपंचमीचीभाजी ही तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही भाजी, अगदी चविष्ट लागते, कारण आपण इथे कुठलेही मसाले घातलेले नाही आहेत. मसाले न घालता सुद्धा ही आपली भाजी खरंच मस्त लागते. तर या ऋषीपंचमीला ही ऋषींची भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर आपली इथे ऋषिपंचमीचीभाजी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.